साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त परभणी सोशल मीडिया प्रतिनिधीच्या वतीने विविध शाळेतील गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती सोशल मीडियाच्या वतीनं आज परभणी शहरातील जवळपास 100 विद्यार्थ्यांना या ठिकाणी शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलेलं आहे आणि हा गेल्या 3 वर्षाचा उपक्रम आहे. पहिल्या वर्षी फकीरा कादंबरीचं वाटप करण्यात आलं होतं आणि दुसऱ्या वर्षी छत्रीचं वाटप करण्यात आलं होतं आणि यावर्षी एक परिपूर्ण अशी शालेय साहित्याची किट या ठिकाणी वाटप करण्यात आलेली आहे. आमच्या परभणी सोशल मीडियाच्या वतीनं हा उपक्रम राबविण्यात आलेला आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीचं औचित्य साधून हा उपक्रम आम्ही सदैव चालू ठेवणार आहोत.
साठे यांच्या 104व्या जयंतीनिमित्त सर्व परभणीकरांना जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि पत्रकार बंधूला मी बी इथं शुभेच्छा बी देतो आणि त्याचा धन्यवाद बी करतो की आजची परिस्थिती बघून शालेय साहित्य वाटप करणं आणि त्या विद्यार्थ्याच्या भविष्याचा पुढचा विचार हे आमच्या सर्व पत्रकार बंधूंना केलेला आहे. त्यामध्ये त्यांचं सहकार्य आमच्या वनकर साहेब, आमचे राहुल भाऊ असे सर्वच तुम्ही मीडिया प्रमुख यानं या मुलाच्या भविष्याचा विचार करून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 104 या जयंतीनिमित्त त्याला शालेय शिक्षण वाटप करून खूप चांगला उपक्रम राबविलेला आहे. त्याबद्दल मी त्याचा आभार मानतो आणि धन्यवाद.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या आज जयंतीच्या निमित्ताने परभणी सोशल मीडियाने हा जो कार्यक्रम घेतला आहे, ज्यामध्ये आम्ही सर्वांनी महात्मा ज्योतिबा फुले, बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन केले. यांनी आज या पूर्ण संघटनेने ज्या पद्धतीने हा एकदम एन्थुझियास्टिक कार्यक्रम घेतला, या ठिकाणी अण्णाभाऊ साठेंचं सगळे पुनर्वचन पूर्ण विद्यार्थ्यांना त्यांनी जीवनात केलेले कार्य पुन्हा एकदा विद्यार्थ्यांना समजून सांगितले, आपल्या सर्वांना सांगितले. अण्णाभाऊ साठेंच्या फकीरा या कादंबरीच्या बद्दलही आज मुलांना त्यांनी ज्ञात करून दिलं. आणि इतकंच नाही तर शालेय वाटपाचं अगदी दर्जेदार सामान त्यांनी या विद्यार्थ्यांना पूर्ण वर्षभर पुरेल एवढ्या प्रमाणामध्ये एवढ्या विद्यार्थ्यांना देऊन अण्णाभाऊ साठेंची खऱ्या अर्थाने एक आठवण त्यांनी करून दिली. आज वरतून अण्णाभाऊ पण खुश असतील की आपल्या या माध्यमातून या संघटनेने ज्या पद्धतीने एक पॉझिटिव्ह एनर्जीने काम केलं, पूर्ण संघटनेला याबद्दल अभिवादन. अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीनिमित्त त्यांनाही अभिवादन.